लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
नवीन विकास आराखडा हरकतीची मुदत वाढवा, पलूस नगर परिषदेवर सर्वपक्षीय मोर्चा.
आराखडा करत असताना गावाची प्रगती करणार आहे का तुम्ही कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त करणार आहे? आमचा जर जीव जात असेल तर त्या आराखड्याला आणि त्या इलेक्शनची गरज काय आम्हाला?
पलूस शहरास लागू करण्यात येणाऱ्या प्रारूप विकास आराखडा यावर सूचना व हरकतीच्या कालावधीस आगामी निवडणुका व आचारसंहिता यांचा विचार करता मुदतवाढ मिळण्याच्या मागणीसाठी पलूस नगर परिषदेवर सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. यावेळी पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीचे निलेश हेसुगडे, कपिल गायकवाड, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष पोपटराव मोरे, शिवसेनेचे विनायक गोंदिल, राष्ट्रवादीचे दिगंबर पाटील, प्रभाकर माळी, सूर्यकांत बुचडे, काँग्रेसचे गिरीश गोंदिल, मानसिंग इनामदार, प्रशांत लेंगरे यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते, बाधित शेतकरी, नागरिक यांनी नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे, पलूस नगर परिषद हद्दीतील मिळकतीवरील आम्हा अल्पभूधारक सर्वसामान्य लोकांच्या मिळकतींवर परस्पर व आम्हाला विश्वासात न घेता अनेक आरक्षण व नवीन रस्ते दर्शवणारा प्रारूप विकास आराखडा नगर परिषदेने नुकताच प्रसिद्ध केला आहे. सदर विकास आराखड्यावर सूचना व हरकतीसाठी अत्यंत अल्प असा एक महिन्याचा कालावधी दिलेबाबत दिनांक सहा तीन दोन हजार चोवीस रोजी नोटीस बोर्डावर नमूद करण्यात आले आहे. अद्याप संपूर्ण नकाशाच्या प्रती अथवा भागनकाशा नगर परिषदेकडून वेळेत उपलब्ध करून दिले जात नाहीत. मागणी केल्यास रुपये सतरा हजार नकाशास मागितले जातात, जेणेकरून आराखड्यावर सामान्य जनतेला हरकत उपस्थित करण्याचा कालावधी निघून जावा. प्रसिद्धीपासून नव्या लागोपाठ तीन दिवसांच्या सुट्ट्या व आगामी आचारसंहिता व निवडणुकीचे पार्श्वभूमीचा विचार करता सदर सूचना व हरकतीचा कालावधी हा पुढील तीन महिन्यांसाठी वाढवणे अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा जनतेमध्ये प्रक्षोभ व त्यांना वेठीस धरल्याची भावना निर्माण होईल व अन्याय सहन करावा लागेल. नगर परिषदेकडून सदर कृत्य हेतुपुरस्सर केल्याची भावना व मत अनेक नागरिकांच्या मनामध्ये आहे. तरी आपणाकडे, प्रशासनाकडे व महाराष्ट्र शासनाच्या संबंधित विभागास नम्र विनंती की पलूस नगर परिषद हद्दीस लागू केलेला पलूस नगर परिषद हद्दीस लागू केल्या जाणाऱ्या जाचक व सदोष प्रारूप विकास आराखड्याविरुद्ध सूचना व हरकती उपस्थित करण्यासाठीचा कालावधी आचारसंहिता व निवडणुका विचारात घेता तीन महिन्यांकरिता वाढवून मिळावा, अशी मागणी यावेळी दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे.
पर्यंत याला मर्यादा वेळ वाढवून देत नाही आणि जर अशा प्रकारची वेळ वाढवून दिली नाही आणि दुरुस्त्या करून पलूसच्या सर्व नागरिकांना ह्याच्यामध्ये सामावून घेऊन अत्यंत पारदर्शकपणे की इथनं रस्ता करूया का, त्या विभागातल्या लोकांना बोलवून की अशा पद्धतीने रस्ता टाकूया का, अशा पद्धतीचं काम जोपर्यंत नगर परिषदकडनं किंवा प्रशासनाकडनं होत नाही आणि जर नाही झालं तर मी या ठिकाणी आमच्या संपूर्ण गावातर्फे या सर्व बसलेल्या लोकांतर्फे या प्रशासनाला एक जाहीर इशारा देऊ इच्छितो की येणाऱ्या लोकसभेवरती, या लोकसभेच्या निवडणुकीवरती संपूर्ण पलूस गाव बहिष्कार टाकेल. कोणही लोक मतदानाला येणार नाहीत आणि आम्ही जर प्रशासनानं आम्हाला नाही आमची मदत केली तर संपूर्ण गाव मतदानाला जाऊ नये म्हणून प्रचार करेल आणि एकही मतदान या पलूसमधनं होणार नाही आणि संपूर्ण भारत देशामध्ये एक इतिहास घडेल. या ह्या पलूस गावानं संपूर्ण या गावाने एकजुटीनं मतदानावरती बहिष्कार टाकला आणि ह्याला सर्वस्वी शासन जबाबदार असेल.
आम्ही नगरपालिकेला कर पण नाही भरणार.
आता मार्च एंड आहे, नगरपालिकेला सुद्धा मदतीची सहकार्याची अपेक्षा आहे. त्याच्यामुळं या गावकऱ्यांच्या या पीडितांच्या भावना किती तीव्र आहेत या जशाच्या तशा आपल्या माध्यमातून कलेक्टर साहेब असतील किंवा आपले नगररचनाकार साहेब असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम तुम्ही करावं आणि आम्हाला या ठिकाणी काहीतरी आश्वस्त करावं की जेणेकरून हरकती आम्ही घेऊच, हरकती आपल्याला घ्याव्याच लागतील. प्रशासनाच्या विश्वासावर बसलो आणि हरकती जर आपण नाही घेतल्या तर आपली अडचण वाढण्याची शक्यता आहे.
विकास आराखडा संदर्भात आम्ही नगर परिषद जो हा सर्वपक्षीय मोर्चा काढलेला आहे. हा विकास आराखडाचा जो मोर्चा आहे तो विकास आराखडा हा पलूसच्या जनतेला मान्य आहे, पण तो सामान्य माणसाच्या कंबर मोडणारा असणारा, त्यामुळं आम्ही हा मोर्चाला विरोध करतोय.
एक आरक्षण जे आता आरक्षण पडलेलं आहे त्याला प्रखरपणे आम्ही या ठिकाणी विरोध करतोय आणि या सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीशी उभं राहण्याचं या ठिकाणी आश्वासन.
जो अन्यायकारक विकास आराखडा झाला आहे त्यासाठी आम्ही पलूस म्हणजे शहरातील सर्व पक्षीय किंवा शिष्टमंडळ घेऊन आम्ही सन्मान्य आनंदराव बापूंच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे साहेबांना भेटू, त्यांच्या नगरविकास खाता आहे, ते निश्चितच पलूसच्या जनतेचा विचार करतील आणि हा कुठे हा विकास आराखडा रद्द होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.